चीनमध्ये मोठ्या प्रमाणात संसर्ग झालेला एच एम पी व्ही विषाणू भारतात हळूहळू आपले पाय रोवत आहे. कर्नाटकातील बंगळुरूत आढळलेला virus गुजरात, नागपूरनंतर आता मुंबईतही आढळला आहे. या व्हायरसचा मुंबईत संसर्ग झाल्याचे समोर आले आहे. सहा महिन्याच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण. मुंबईतील एका सहा महिन्याच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाल्याची माहिती समोर आहे आली आहे. मागील आठवड्यात तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिच्यावर आयसीयूत उपचार सुरू करण्यात आले आहे. संबंधित हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी स्थानिक प्रशासनाला रुग्णासंदर्भात माहिती दिली आहे. तर दुसरीकडे अद्यापही स्थानिक प्रशासनाकडून यासंदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. देशभरात दहापेक्षा जास्त रुग्ण गेल्या काही दिवसात आढळले आहेत. यातील काही रुग्ण बरे झाले असून काही बरे होत आहेत. सर्वात पहिली केस बंगळुरूत आढळली. त्यानंतर गुजरात, नागपूर आणि इतर राज्यात प्रकरणे आढळत गेली असून मुंबईत एक रुग्ण सापडला आहे. या दरम्यान संसर्गाच्या.